नमस्कार मित्रांनो, जय Jagadamba, जय Bhawani. आपण पुण्याच्या शक्तिपीठांच्या यात्रेला निघालो आहोत, या शक्तिपीठांच्या दर्शनाला निघालो आहोत आणि आता आपलं एक मी येऊन पोहोचलो आहे पुण्यातील अत्यंत महत्त्वपूर्ण, अत्यंत जागृत असलेल्या अशा एका वैशिष्ट्यपूर्ण शक्तिपीठात, जिथे प्रत्यक्ष योगीराज सद्गुरू शंकर महाराज येऊन बसायचे. तर हे स्थान आहे, आपण माझ्या मागे बोर्ड बघू शकता. मी आलो आहे Taljai टेकडीवरती. Taljai टेकडी ही अतिशय अतिशय वैशिष्ट्यपूर्ण अशी आहे, कारण इथे देवी तीन रूपामध्ये वास्तव्य करून आहे. एक म्हणजे पद्मावती, दुसरी स्वतः Taljai आणि तिसरी म्हणजे तुळजा Bhawani. तर मी या क्षेत्राचं, या मंदिराचं, भगवतीचं तुम्हाला दर्शन करवतो आणि आपण हे दर्शन करून या ठिकाणाची माहिती बघूयात. आपण जेव्हा Taljai टेकडीवर येऊन पोहोचतो तेव्हा आपण बघू शकतो चारही बाजूला घनदाट असे झाड आहेत. हे डोंगर आजही वृक्षांनी, झाडांनी भरलेलं आहे आणि अशा या टेकडीवरती आपण बघू शकतो Taljai मातेचं मंदिर आहे. पुण्याच्या अनेक देवस्थानांपैकी अत्यंत पुरातन असं हे एक देवस्थान आहे. या देवस्थानाचे प्रमुख आहेत अण्णा थोरात, म्हणजे जे शारदा विनायकाचे प्रमुख आहेत. तर आता आपण काही पायऱ्या जेव्हा चढून जातो तर आपल्याला बघायला मिळतं जुनं प्राचीन पुरातन असं भगवतीचं मंदिर. आई तळजाईचं हे स्थान स्वयंभू असं आहे. आई Jagadamba इथे स्वतः प्रकट झालेली आहे. या स्थानाचं सिद्धत्व, हे स्थान किती महत्त्वपूर्ण आहे याची कल्पना आपल्याला एकाच गोष्टीवरून येते की या ठिकाणी सद्गुरू शंकर महाराज, धनकवडीचे योगीराज सद्गुरू शंकर बाबा इथे येऊन बसायचे, स्वतः बराच वेळ इथे ते यायचे. तर यावरून आपल्याला लक्षात येतं की हे स्थान स्वतः सिद्ध आहे, स्वयंसिद्ध असं आहे. आपण जेव्हा पुढे जातो तेव्हा आपल्याला दगडी तुळशी वृंदावन दिसतं. या तुळशी वृंदावनाचं वैशिष्ट्य असं की या तुळशी वृंदावनामध्ये आपल्याला भगवान गजाननांची, भगवान गणेशांची स्थापना झालेली दिसते. या मंदिराचा इतिहास फार वैशिष्ट्यपूर्ण आणि फार सुंदर असा आहे. आई जगदंबेचे निस्सीम भक्त असलेले रावबहादूर ठुबे हे या Taljai पठारावरती, या डोंगरावरती स्वतः राहत असत. अनेक वर्ष झाले आई जगदंबेची ते निस्सीमपणे सेवा करत असत. एकदा आई जगदंबेने त्यांना दृष्टांत दिला आणि सांगितलं की या पठारावर असलेल्या तळ्यामध्ये मी आहे, मला बाहेर काढ आणि माझी स्थापना कर. रावसाहेब ठुबेंनी सकाळ झाल्यानंतर त्या तळ्यामध्ये शोध घेतला तेव्हा त्यांना आई जगदंबेच्या तीन मूर्ती, तीन विग्रह मिळाल्या. या तीन विग्रह म्हणजे एक तुळजा भवानीची, एक तळजाईची आणि एक पद्मावतीची. रावसाहेब ठुबेंना अत्यंत आनंद झाला आणि मग रावसाहेब ठुब्यांनी या पठारावरतीच आई भगवतीची स्थापना केली. आजन्म ते आई भगवतीची सेवा करत राहिले.
रावसाहेब ठुबेंनी अनेक वर्ष सेवा केली, पण हे स्थान निर्जन अशा जंगलात होतं. त्यामुळे त्यांच्या मृत्यूनंतर हे स्थान काहीसं दुर्लक्षित झालं होतं. राव बहादूर ठुब्यांच्या मृत्यूनंतर थोर देवी भक्त आप्पासाहेब थोरात यांनी या देवीच्या मंदिराचा पुनर्विकास केला, पुनर्निर्माण केलं. आप्पासाहेब हे थोर देवी भक्त होते. नवरात्रात ते इथेच येऊन राहत असत. त्यांनी आई जगदंबेची निस्सीमपणे सेवा केली. आपण बघू शकतो आज मंदिराचं जे काही बांधकाम आहे, सभामंडप आहे, ते सगळं आप्पासाहेबांनी केलेलं आहे. आप्पासाहेबांनी मंदिराचा गाभारा, सभामंडप, त्यानंतर प्रवेशद्वारापाशी पडवी मारुती मंदिर बांधलं, त्यानंतर Taljai पद्मावती तुळजाभवानींचे घुमटाकार मंदिर बांधले. अशी निस्सीमपणे आप्पासाहेबांनी आई जगदंबेची सेवा केली. आप्पासाहेबांच्या श्रद्धेमुळे, आप्पासाहेबांच्या अथक प्रयत्नांमुळे हे इतकं सुंदर स्थान आज आपल्याला बघायला मिळतं. आई जगदंबेचं हे स्थान अतिशय सिद्ध आहे. अनेक साधकांना, अनेक महापुरुषांना, अनेक सिद्धांना हे स्थान भावतं. त्यांना इथे साधनेमध्ये विशेष प्रचिती मिळते, आईचा आशीर्वाद अनुभवायला मिळतो. आपण बघू शकतो गाभाऱ्यामध्ये आपल्याला तीन सुंदर असे तांदळे दर्शन देतात. त्यामधील पहिला तांदळ आहे आई पद्मावतीचा, दुसरा आहे आई तळजाईचा आणि तिसरा आहे आई तुळजाभवानीचा. धनकवडीचे योगीराज सद्गुरू शंकर बाबा इथे अनेक वेळा येत असत, इथे बसत असत. आपण बघू शकतो गाभाऱ्यामध्ये सद्गुरू शंकर बाबांचा सुंदर असा फोटो आहे. सद्गुरू शंकर बाबांच्या पदस्पर्शाने या स्थानाचं जे महात्म्य आहे ते द्विगुणित झालेलं आहे. तर मित्रांनो, या अश्विन नवरात्रामध्ये सहकुटुंब भगवतीच्या आई तळजाईच्या या अतिशय पवित्र शंकर महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या क्षेत्रामध्ये, भगवतीच्या अत्यंत ज्वलंत क्षेत्रामध्ये यायला विसरू नका. आपण इथे आल्यानंतर आपल्याला नक्की विशेष अशी अनुभूती येईल. अतिशय निसर्गरम्य आणि सुंदर असं हे सहकुटुंब बघण्यासारखं देवीचं ठिकाण आहे. तर पुण्यातील या क्षेत्रात नक्की या. इथेच थांबतो आणि आता आपण पुढील भगवतीच्या दर्शनाकडे वळूयात.
तर मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपले चॅनल Tales of Saint हे लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. जय Bhawani, जय Jagadamba. नमस्कार.